हरितालिका व्रत भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वितीयेला हरितालिकेचा उपवास केला जातो या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करतात आणि भगवान शिव आणि पार्वतीची पार्वती पूजा करतात या दिवशी ही कथा ही वाचली जाते हरितालिकेला माता पार्वती आणि भगवान शिव यांची पूजा केली जाते भाद्रपद महिन्यातील तृतीयेला हरितालिकेचे व्रत करण्यात येते यावर्षी सव्वीस ऑगस्ट मंगळवार या दिवशी हरितालिका तृतीया आहे वैवाहिक स्त्रिया आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात आणि लग्न न झालेल्या चांगला जोडीदार मिळावा म्हणून हे व्रत करतात या व्रतात सौभाग्याच्या हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधा हो। केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं षोडशोपचारे त्याची पूजा करावी मनोभावे त्याची प्रार्थना करावी यानंतर ही कथा वाचावी व रात्री जागरण कराव हरितालिकेची कथा भगवान शिव आणि पार्वती सर्व हो। कैलास पर्वतावर अत्यंत पवित्र भूमीवर असलेल्या विशाल वटवृक्षाखाली विराजमान झाले होते त्यावेळी माता पार्वतीने आपले दोन्ही हात जोडून भगवान शिवांना विचारले हे महेश्वर हे माझे मोठे भाग्य आहे की मला तुमच्यासारखा पती मिळाला आहे मला सांगा महाराज सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं कोणतं श्रम थोडे आणि आणि फळ पुष्कळ असं व्रत मी कोणत्या आपल्या पदरी पडले आहे राणी पार्वतीची अशी प्रार्थना ऐकून भगवान शंकर म्हणाले तू खूप चांगले पुण्य प्राप्त केलेस ज्यातून मी तुला प्राप्त झालो ते व्रत भादो महिन्यातील शुक्ल पक्षाची तीज म्हणून प्रसिद्ध आहे हे व्रत जसा नक्षत्रात श्रेष्ठ ग्रहात सूर्य श्रेष्ठ चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ देवात विष्णू श्रेष्ठ नद्यात गंगा श्रेष्ठ त्याप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे ते मी तुला सांगतो पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर हरितालिका हे व्रत केलंस आणि त्याच पुण्या तू मला प्राप्त झालीस तू लहानपणापासून मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठं तप केलंस चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाल्ली थंडी पाऊस ऊन या ऊन्ही ऋतू सहन केलं फार दुःख झालं अशी कन्या कोणास द्यावी अशी त्यांना चिंता पडली इतक्यात तिथं नारद मुनी आले हिमालयानं त्यांची पूजा व येण्याचं कारण विचारलं तेव्हा नारद म्हणाले तुझी कन्या उपवर झाली आहे ती विष्णूला द्यावी तो तिच्या योग्य नवरा आहे त्यांनीच मला तुझकडे मागणी करण्यास पाठवलं आहे म्हणून मी इथं आलो आहे आहे असं सांगितलं हिमालय राजा म्हणाला महाराज हे माझं सौभाग्य की माझी कन्या भगवान विष्णूंनी स्वीकारली आहे आणि मी नक्कीच माझी कन्या त्यांना देईन असे आश्वासन दिल्यावर नारदजी वैकुंठाला गेले हे ऐकून तुला खूप वाईट वाटले आणि तू तुझ्या मैत्रिणीकडे गेली आणि तुझा, तुझा, मैत्रीनी मैत्रीनी गे आणी तुझा आणी शोक पाहून ती म्हणाली देवी मी तुला अशा गुहेत घेऊन जाईन जिथे महाराज सापडणार नाही असे बोलून उमा तिच्या मैत्रिणीसह हिमालयाच्या फुल गुहेत तंत्रज्ञान पावली महाराज हिमालय घाबरले आणि पार्वतीला शोधत ते विलास करू लागले तू तुझ्या मैत्रिणीसोबत त्या गुहेत अन्न पाण्याशिवाय माझे व्रत सुरू केलेस नदीच्या वाळूने शिवलिंग बनवले आणि विविध फुलांनी त्याची पूजा केली तो दिवस भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया किती हस्त नक्षत्र होता तुझ्या उपासनेमुळे माझे सिंहासन हलले आणि मी तुझ्या समोर आलो तुला दर्शन दिलं तुझी इच्छा विचारू लागलो हे ऐकून तू मला सर्व हकीकत सांगितलीस तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही असेही सांगितलेस ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो त्यानंतर वाळूच्या मूर्तीचे तू नदीत विसर्जन केले इथं नदीच्या काठावर तुमचे नगरवासी महाराज हिमालयासोबत होते ते तुम्हाला भेटले आणि रडायला लागले तुझे तिथे येण्याचे कारण विचारले मग तू सर्व झालेली हकीकत वडिलांना सांगितलीस पुढं त्यानं तुला मला देण्याचं वचन दिलं तुला घेऊन गे घरी गेले मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून माझ्याशी विवाह लावून दिला ही साठा उत्तराची कहाणी पार्वती यांनी केलेल्या व्रताच्या प्रभावामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी देवी पार्वतीसह विवाह केला हर म्हणजे अपहरण करणे आणि तालिका म्हणजे सखी देवी पार्वतीच्या सखीने त्यांचे हरण करून जंगला नेले होते। त्यांना जिथे त्यांनी महादेवांना प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले त्यामुळे या व्रताला हरितालिका असे म्हटले जाते सर्व भगिनींना हरितालिका व्रताच्या हार्दिक शुभेच्छा धन्यवाद